Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आठ महिन्यांपूर्वीच उद्घाटन करण्यात आलेला सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या दृष्टीने अतिशय दुर्दैवी घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अवस्था बघितल्यानंतर आज वेदना होत आहेत, संताप होतोय. पुतळा तयार करताना योग्य खबरदारी घेतली नाही हे यावरून दिसतंय. उद्घाटन घाईसाठी अनुभव नसणाऱ्या लोकांना हे काम दिलं गेलं. इव्हेंट करण्यासाठी इतकी गडबड केली गेली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार असं करतंय, हे खरंच दुर्दैवी आहे. देशात नेव्हीचा वेगळा इतिहास आहे. नेव्हीवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान करण्यासारखं आहे. त्यामुळे नेव्हीला बदनाम करू नका. चूक झाली असेल तर शासनानं माफी मागितली पाहिजे. सोबतच या घटनेची जबाबदारी घेऊन राज्य सरकारनं राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी काँग्रेस नेते आणि आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले आहेत. शिवरायांचा पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण तात्काळ घटनास्थळाकडे गेलेत. मात्र आता या पुतळ्याच्या उभारणीवरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विट करून या पुतळा उभारण्याचं काम ठाणे जिल्ह्यातील कंत्राटदाराकडे होतं अशी माहिती दिली. तर झालेली घटना दुर्दैवी असून छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. अशातच आता शिवरायांच्या पुतळ्यावरून काँग्रेस नेते सतेज पाटील हे सरकारवर चांगले संतापलेत. आपटे नावाच्या व्यक्तीला हे काम देण्यासंदर्भात नेव्हीला कोणी सांगितलं? कोणत्याही शास्त्रात न बसणारं नियोजन या पुतळ्याच्या बाबतीत केले गेलं. चूक झाली असेल तर शासनानं माफी मागावी, मात्र हे नेव्हीवर ढकलू नये. नेव्हीला बदनाम करू नका. स्वतःचं पाप दुसऱ्यावर ढकलण्याचं काम हे सरकार करतंय असा घणाघात आमदार सतेज पाटील यांनी केलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.